विकसनशील नेतृत्व, कर्तव्यनिष्ठ, हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराचा सच्चा शिवसैनिक, विकासासाठी अहोरात्र झटणारा, सर्वसामान्यांच्या हाकेला कायम धावून येणारा आपला हक्काचा माणूस. आपल्या साडेचार वर्षांच्या कारकिर्दीत तब्बल नऊशे कोटींचा निधी आणून कर्जत खालापूरच्या विकासाला खऱ्या अर्थानं चालना देणारे, विकासासोबतच ऐतिहासिक वारसा जपणारे, विकास कार्याचा आपला झरा असाच वाहत राहो. कर्जत खालापूरचे कार्यसम्राट आमदार माननीय श्री महेंद्र शेठ थोरवे यांना वाढदिवसाच्या भगव्या शुभेच्छा. शुभेच्छुक ॲडव्होकेट संकेत जनार्दन भासे, नगरसेवक, कर्जत नगर परिषद. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा आज रायगड दौरा होता. या दौऱ्यामध्ये कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे प्रामुख्यानं दिसत होते. मुख्यमंत्री जवळचे आणि मुख्यमंत्र्यांच्या किचन कॅबिनेटमध्ये ओळखले जाणारे महेंद्र थोरवे यांची आता ओळख निर्माण झाली आहे. तसंच आमदार महेंद्र थोरवे यांनी मुख्यमंत्र्यांजवळ अनेक विषयांवर चर्चा केल्याची माहिती सूत्रांकडून मिळतेय. एकनाथ शिंदे आज ज्येष्ठ निरूपणकार परमपूज्य तीर्थस्वरूप अप्पासाहेब धर्माधिकारी यांची रेवदंडा येथील निवासस्थानी भेट घेऊन त्यांचे शुभाशीर्वाद घेतले. तसंच शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांना सन्मानित केलं. यावेळी आमदार भरतशेठ गोगावले, आमदार महेंद्र थोरवे, आमदार महेंद्र दळवी, तीर्थस्वरूप डॉक्टर सचिन धर्माधिकारी, राहुल धर्माधिकारी, उमेश धर्माधिकारी तसंच धर्माधिकारी कुटुंबातील अन्य सदस्य उपस्थित होते. ज्ञानेश्वर बागडे, VikasNama.